हाय सर्वांना, कशात सगळे मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सुंदर अशी साडी, जी साडी पार्टीवर पण दिसणार आहे, काठपदर पण दिसणार आहे. तर पहा, छान असा वांगी कलर आहे मॅडम, कोणतं Colour?
हो.
Wine colour, सुंदर असा वाईन कलर आहे आणि हा आपल्याकडे सेलिंगला अवेलेबल आहे.
Wine colour.
सुंदर अशी वाईन कलर साडी, कलर पाहून घ्या, छान अशी साडी आहे.
लाईट पण आले.
एक साडी खोलून दाखवली जाणार आहे. पहा, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, मस्त असा नेव्ही ब्ल्यू कलर. हा पहा रेड कलर. साडी जी स्टेटसला दिसते तीच साडी आमच्याकडे सेलिंगसाठी असते, ही भरपूर मैत्रिणींना माहिती आहे. तर पहा, सुंदर अशी रेड कलर साडी. साड्यांचे कलर खूपच सुंदर आहेत, डार्क कलर आहे, काय सुंदर कलर आहे आणि शाईन पण खूप आहे. मस्त असं सूत आहे लोण्यासारखं. पहा काय चुरगळली साडी तरी काय छान फोल्ड होते. अशी किती चुरगळा साडी पहा कशी घडी झाली आहे. छान अशी साडी आहे आणि ही साडी आपल्याकडे सेलिंगला आहे. साडीची प्राइस असणार आहे ओनली अठराशे रुपये. तर खरेदी करायची असेल तर येऊ शकता किंवा ऑनलाईन पण साडी मागवून घेऊ शकता. साडी जवळून दाखवा मॅडम जरा, कशी दिसते साडी. आपण एक साडी खोलून पण दाखवणार आहोत कशी दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा, ही सुंदर अशी ऑर्गेन्झा पण आपल्याकडे आलेली आहे. काय छान ऑर्गेन्झा आहे पहा. आणि ही साडी पण आपल्याकडे सेलिंगला आहे. खूप स्टॉक अवेलेबल आहे. कोणाला जसा कलर पाहिजे तसा कलर आमच्या जान्हवी साडी सेंटरमध्ये मिळणार आहे. आणि ऑफर वगैरे काय तसं मी बोलत नाही जास्त करून, इथं आल्यावर आपण ऑलरेडीच ऑफर देत असतो, त्याच्यामुळे ऑफर बोलायची गरज नाही. कापड जर छान असेल तर ऑफर बोलायची गरज पडत नाही आपल्याला. ऑफर फक्त दिवाळीला असते आपल्याकडे. आणि आता सेल वगैरे पण लागतील थोडेफार, तर एखादे दोन पॅटर्न राहिले असतील तर आमच्या मैत्रिणीला माहिती आहे, राणीताई अगदी होलसेल भावात देऊन टाकतात. तर पहा काय सुंदर साडी आहे आणि साडीची खरेदी असणार आहे ओनली आठशे नव्वद रुपये. पाहिजे असेल तर लवकर कॉन्टॅक्ट करा. साडीच्या मध्ये सगळे कलर अवेलेबल आहे. सगळ्या साड्या ज्या दिसतात आपल्याकडे ऑनलाईन चालणारे आहेत किंवा ऑनलाईन डिझाईन ज्या दिसतात त्या साड्या आपल्याकडे असतात. तर पहा, मी तुम्हाला बोलले होते एक साडी खोलून दाखवणार आहे. तर पहा, ब्लॅक कलर, ट्रेंडिंग कलर, सुंदर असा ब्लॅक कलर पहा. आणि छान तर आहे ब्लॅक कलर, पण साडीमध्ये विशेष काय असेल तर पहा काय छान अशी झाडी दिसते. सिल्वर कलर आणि गोल्डन पण नाहीये, लाईट गोल्डन कलर आहे साडीमध्ये. ब्लॅक कलर असून पण नजरेला खूपच छान वाटते, डार्क ब्लॅक नाहीये, त्याच्यामुळे साडी खरंच सुंदर दिसते. तर ही सुंदर अशी साडी ज्यांना हवी असेल त्यांनी पटकन कॉन्टॅक्ट करायचा आहे. ब्लाऊज पीस पाहून घ्या, काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय साडीचा.
तर ही साडी अशी असणार आहे. लवकरात लवकर जान्हवी साडी सेंटरला व्हिजिट करायला यायचंय. ऑर्गेन्झामध्ये सुद्धा दोन तीन डिझाईन आलेले आहेत. पहा काय छान दिसते साडी, मस्त अशी साडी.
हां.
तर पहा शिवरात्री स्पेशल व्हाईट असा सुंदर असा मोती कलर आपण मागवलेला आहे. जास्त व्हाईट पण नाहीये, मोती कलर आहे आणि साडी अवेलेबल आहे. सुंदर अशी ब्रासो साडी आहे आणि पहा काय रबर प्रिंट मस्त दिसते, फ्लावर आहेत. जवळून घ्या मॅडम साडी बघायला. पहा काय सुंदर साडी दिसते, मोती कलरची साडी आहे, छान अशी साडी आणि खास शिवरात्री स्पेशल आहे. आणि इथं हो आपला म्हणजे शिवरात्री येऊपर्यंत आपला ब्लाऊज पण शिवून झाला पाहिजे, त्याच्या अगोदर तुम्ही ब्लाऊज लवकर साडी खरेदी करून घ्या. जरा बोलण्यात घोळ होतंय पण ठीक आहे, जास्त बोलायचं म्हटलं की आपण काय पाठ केलेलं नसतं बोलण्यासाठी, त्याच्यामुळं. आणि पहा काय छान विठ्ठल रुक्माई साडी आणली. तुम्ही विठ्ठल रुक्माईची व्हिडिओ पाहिली होती पण कलर आपल्याकडे आलेत हे पाहिले नव्हते. तर विठ्ठल रुक्माई साडीमध्ये कलर अवेलेबल झालेले आहेत. छान असा येलो कलर पाहून घ्या, येलो पण नाहीये, छान असा आंबा कलर आहे. पहा हा आहे आंबा कलर. स्टॉक पाहून घ्या, सुंदर असे कलर आलेले आहेत, मस्त असे कलर आलेले आहेत. हा पहा वांगी कलर आणि गोंडे पण पहा ना काय छान गोंडे दिसतात साडीचे, खूप सुंदर असे गोंडे आलेत साडीला. कलर पाहून घ्या आणि कलर बुकिंग करून घ्या. साडीची सेलिंग असणार आहे फक्त आणि फक्त सोळाशे रुपये. काय
हा.